नमस्कार मंडळी, वात्रटायनमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे उजवे आणि डावे हात म्हणून वावरलेले उद्धव आणि राज यांची आज राजकारणामध्ये फारच विचित्र अवस्था झाली आहे, गोची झाली आहे. उद्धव ठाकरेंना पूर्वीचे प्रतिस्पर्धी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांनी हाताशी धरलंय, तर राजला भाजप, अजितदादांचा गट आणि एकनाथ शिंदेचा गट यांनी जाळं टाकलेलं आहे. बघूया आता काय होतंय ते. ही पार्श्वभूमी. पण दोघांची ताकद काही अंशी कमी झाली आहे हे यावरून निश्चित दिसतं. पूर्वी लोक त्यांना भेटायला त्यांच्या घरी जायचे, पण आता या दोघांना आपल्या फायद्यासाठी किंवा पक्षाच्या अस्तित्वासाठी इतरांच्या घरी बंगल्यावर जावं लागतंय. ऐका तर, आजच्या वात्रटिकेचं शीर्षक आहे राजवर युतीचा डोळा, उबाठाच्या पोटात गोळा. राजवर युतीचा डोळा, उबाठाच्या पोटात गोळा. दोन्ही ठाकरे अस्तित्वासाठी अखेर घराबाहेर पडले. चर्चेसाठी का होईना दुसऱ्या नेत्याचे उंबरठे चढले. राजला युतीचे साकडे, उद्धवला संवादाचे वाकडे. पूर्वी एकत्रात दोघेही होते शिवसेना प्रमुखांचे फाकडे. सध्या दोघांचीही झाकली मूठ 1.25 लाखाची आहे. सध्या दोघांचीही झाकली मूठ 1.25 लाखाची आहे. ताकद समजत नाही, पण मित्रांवर धाकाची आहे. राजला शिंदे, देवाभाऊ, दादा थेट भंडवायला आहेत, त्रास द्यायला. राजला शिंदे, देवाभाऊ, दादा थेट भंडवायला आहेत. नाना काका चमचे उद्धवला गंडवायला आहेत. राजकारणातली प्रचंड ताकद गमावताना दिसलेत. एकेकाळी प्रचंड ताकद होती ठाकरे शब्दाचीच. राजकारणातली प्रचंड ताकद गमावताना दिसलेत. अस्तित्वासाठी मित्रपक्षांच्या खांद्यावर चढून बसलेत.
रणधुमाळी सुरू झाली की ठाकरेंची जुंपणार आहे. ऐका, रणधुमाळी सुरू झाली की ठाकरेंची जुंपणार आहे. रडत राऊतच्या नादानं उबाठा सेना पार संपणार आहे. मंडळी, ही होती आजची माझी vatratika. आपण आता लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगा. चला तर उद्या भेटूया. मनापासून धन्यवाद.